आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जलजीवन प्राधिकरणच्या माध्यमातून झालेले तळे, त्यामध्ये गैरप्रकार झाल्याचे सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ, प्रकाश शिंदे, किसन सोनवणे, विजय घोडेराव यांच्या लक्षात येताच जलजीवन प्राधिकरण यांना निवेदन दिले की आपण तळ्याची लांबी, रुंदी, उंची, खोली याचे संपूर्ण मोजमाप करावे व त्यातून निघालेली गौण खनिज माती, मुरुड, दगड याचे देखील मोजमाप करून त्याचा पंचनामा करावा व तळ्याच्या पिचिंगला किती लागली, आता किती गौण खनिज शिल्लक आहे. कॉन्ट्रॅक्टरला दोन हजाराची परवानगी होती, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरने दोन हजार ब्रासपेक्षा जास्त गुण खनिज क्रशिंग करून उचललेली आहे. आज ज्या कामासाठी जलजीवन प्राधिकरण deputy engineer Shraddha More madam, ग्रामपंचायत ग्रामसेविका शबाना शेख मॅडम, शा गावचे तलाठी शेख सर हे उपस्थित राहिले, परंतु मोजमाप करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे अधिकारी उपस्थित नव्हते, ज्यांच्याकडून ही मोजणी करायची असते. यात भ्रष्टाचार झाला आहे असे आढळून आले. Maharashtra Satbara News प्रतिनिधी नाना सांगळे.
आमच्या लोक इथले जे लोक यांच्या निदर्शनास आणून दिलं का इथं जे पिचिंगसाठी जे वापरलेले आहे त्या मटेरियलचं आम्ही मोजमाप करून देतो, पण प्रत्यक्ष इथं मोजमाप करण्यासाठी कोणी प्रकारचे विभागाचे अधिकारी ते नाही, म्हणजे ते होऊ शकत नाही. नंतर किती मटेरियल इथलं गेलेलं आहे त्याची माहिती तर त्यांनी असं सांगितलं का की बुवा हे आमच्याकडं नाही आहे. मग आता वीस तारखेचा आम्ही आंदोलनाचा इशारा इशारा दिलेला आहे, तर याबाबत आपण त्यांच्याशीच आपण बोलू. मॅडम, आता तुमचं म्हणणं जे सांगितलं त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे याच्या?
निफाड हे आज काय आलेले नाहीये. तसेच तहसीलदार कार्यालयाचे देखील कोणी प्रतिनिधी इथे उपस्थित नाही, गट विकास अधिकारी कार्यालयातून देखील नाही. आज रोजी इथे मी एम जी पी ऑफिसमधून उपअभियंता तसेच ग्रामसेविका मॅडम आणि तलाठी ऑफिसमधून आलेले आहे. आज आपल्याला इथे यांच्याकडून पंचनामा यांना जो हवा होता की त्यांना ॲक्च्युअल जो डिटेल पंचनामा आहे तो हवा होता इथे, तर आम्हाला तलाठी साहेबांनी दिलेल्या याच्यानुसार ई टी जी एस ते करावं लागणार आहे. त्याच्यासाठी भूमी अभिलेख ना, हा ई टी एस मोजणी करावी लागेल. त्याच्यासाठी त्या कार्यालयातील लोकांना आपल्याला इथे उपस्थित करावं लागेल. आज रोजी आम्ही इथे ॲक्च्युअल जे खोदकाम झालेलं आहे तिथून जे निघालंय गौण खनिज याची जी डिटेल आमच्याकडे आहे ती बाय लेटर आम्ही यांना उपस्थित करून देणार आहे आजच्या झालेल्या चर्चेनुसार. त्याच्यानंतर पुढे यांची काही मागणी आहे की पुढे जर इथे चोरी झालेली असेल किंवा काय असेल त्याच्यावर पण आपण पूर्ण चर्चा करू, पूर्ण डिटेल माहिती काढू आणि यांनी दिलेली शंका ज्या उपस्थित केलाय त्याचं नक्कीच निरसन करू.
नमस्कार.
आज रोजी आ- आपण दिनांक बारा नोव्हेंबर रोजी जलजीवन मिशन या कार्यालयामध्ये, सिन्नर कार्यालयामध्ये आपण एक अर्ज दिला होता. तो अर्ज असा होता की शहा आणि शहाच्या लगतची पाच गावं यांच्यासाठी जलजीवन मिशन कार्यक्रमांतर्गत साठवण तलाव याचा योजना केली होती आणि त्याविषयीची माहिती घेण्यासाठी आपण अर्ज केला होता. त्या अनुषंगाने आज रोजी स सतरा तारखेला डेप्युटी इंजिनियर मॅडम अ, श्रद्धा मोरे मॅडम आज आपल्या इथे उपस्थित झाल्या आणि त्यांनी या जागेचा पंचनामा करून देण्यासाठी आज अ, विनंती अ, करून देणार होते आज. त्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलो. अ, ग्रामपंचायत म- अ, ग्रामसेवक मॅडम, शेख मॅडम, तलाठी अ, शेख सर, त्यानंतर आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते अ, उत्तम मोकल साहेब, अ, प्रकाश शिंदे साहेब, किसन सोनवणे साहेब, अ, नवनाथ वाघ साहेब, शिवाजी घोडेराव साहेब आणि मी स्वतः विजय घोडेराव, आम्ही सर्वजण उपस्थित होतो. पहिल्यांदा मॅडमचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या अ, अर्जाची दखल घेऊन इथे उपस्थित राहिले. पण पुढे अ, असं आलं की त्यांनी अ, हे अ, मोजमाप करण्यासाठी बाकीच्याही काही अ, प्रशासकीय अ, डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट केलं होतं. त्यापैकी तहसीलदार, तहसील कार्यालय म्हणा, प्रांत ऑफिस निफाड म्हणा, पोलीस स्टेशन म्हणा, त्यांचे कोणतेही अधिकारी आज उपस्थित झाले नाही. तुर्तास मॅडमनी आपल्याला अ, सांगितलेलं आहे की हे काम जे पेंडिंग आहे ते आपण पुन्हा तुम्हाला लेखी दोन दिवसामध्ये पूर्ण करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि फक्त एवढं सांगायचं होतं मॅडमना यामध्ये की अ, हे जे आहे हे शासनाची मालमत्ता आहे आणि हे तुमची योजना आहे आणि ही या, या योजनेमध्ये जे काही झालं आहे त्याला पारदर्शक आमच्यापुढे त्या गोष्टी आणा. कारण जर एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जर महसूल कार्यालय आणि अ, स्थानिक प्रशासन यांनी तहसीलदारांना इथं बेकायदेशीर काम चालू आहे, इथे वाहतूक होत आहे, अ, गौण खनिजाची वाहतूक अ, लूट होत आहे आणि त्यातून प्रदूषणाचा पण काही अडचण होत आहे याचा अ, अर्ज केला होता, तरीही तहसील प्रशासनाने अजूनही त्यावरती कोणतीही कारवाई केली नाही आणि ते मोकाट सुटलं होतं. विषय हा होता की हे जे काम चालू होतं याचा याला शह देण्यासाठी कोण कोण आहे आणि यातून सत्य बाहेर निघावं एवढीच विनंती होती. आणि मॅडमचं मी अ, अभिनंदन करतो, त्यांनी आम्हाला दोन दिवसामध्ये द्यावं आणि अन्यथा ते झालं नाही तर पुढील वीस तारखेला अ, सांगितल्याप्रमाणे आपण वीस तारखेला जलजीवन मिशन कार्यालय सिन्नर याच्यापुढे आंदोलन करण्याचा इशारा आहे. धन्यवाद. Thank you.